माझे रोमांन्टीक पतीदेव भाग -८. कारण त्या फार्म हाऊसमध्ये सगळीकडे झाडे होती, जी फार्म हाऊसचे सौंदर्य वाढवत होती. आकृती हळूहळू उठली आणि बाल्कनीत गेली. तिथलं वातावरण खूप आकर्षक आणि सुंदर होतं. मग रोहनही मागून आला आणि आकृतीला आपल्या मिठीत घेतले. भाग ७ वरून आता पुढे. मग रोहनही मागून आला आणि आकृतीला आपल्या मिठीत घेतले. आकृतीने काहीच बोलले नाही, कारण तिलाही हा क्षण जगायचा होता. ती सकाळही अद्भुत होती, जेव्हा आपल्यावर प्रेम करणारा आपल्याला त्याच्या मिठीत घेतो. रोहनने आकृतीच्या खांद्यावर डोके ठेवले आणि नंतर त्याचे दोन्ही हात तिच्या कमरेवर ठेवले. अशा प्रकारे रोहनने तिला आपल्या मागून मिठीत धरले. काही काळ मिठीत राहिल्यानंतर आकृतीला डोकेदुखी होऊ लागली. आताही तिची तब्येत तितकीशी चांगली नव्हती. आकृतीने तिच्या डोक्याला स्पर्श केला. काय झालं बेबी? रोहनने हे विचारताच आकृती हळूच म्हणाली, मला डोकेदुखी होत आहे. आकृतीचे म्हणणे ऐकून रोहनने तिला आपल्याकडे ओढले आणि आपल्या कुशीत उचलून बेडवर झोपवले. मग त्याने आकृतीची पट्टी उघडली आणि तिला तपासायला सुरुवात केली. रोहन न्यूरोसर्जन होता आणि म्हणून त्याला काय करायचे हे माहिती होते. रोहनने तपासले आणि नंतर आकृतीच्या डोक्यावर परत वर पट्टी बांधली. मग तो तिला म्हणाला, बेबी, तुझं नुकतंच ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे तुला आता थोडं दुखेल. मी तुला एक पेन किलर देते, मग तुला दुखणार नाही. आकृतीने त्याच्या म्हणण्यावर होकार दिला. राणे हवेली येथे साची लिव्हिंग रूममध्ये बसली होती. ती तिच्या आईला भेटण्यासाठी पूर्णपणे तयार होती, कारण मोलकरणीने तिला सांगितलं की तिच्या वडिलांना काही तातडीच्या कामासाठी ऑफिसला जावं लागेल. तोच आदित्य त्याच्या ऑफिसमध्ये बसला होता. त्याचा असिस्टंट विनयने दार ठोठावले. Come in, Aditya त्याच्या थंड आवाजात म्हणाला. विनय आत आला आणि त्याच्या बॉसला अभिवादन केले. बॉस, मिस्टर शर्मा यांनी डीलला हो म्हटले आहे आणि ते फक्त आपल्यालाच डील देतील. हो, मला माहिती होतं की हे घडेल. मी त्याला म्हटलं होतं की मी त्याला अमेरिकेतील त्याच्या व्यवसायात पूर्ण सहकार्य करेल आणि काही दिवसांत मी भारतातीलही नंबर वन बिझनेसमॅन होईल. आदित्यच्या या विधानावर विनय म्हणाला, बॉस, पण. आदित्य म्हणाला, पण काय? तो इथे असा एक व्यावसायिक आहे की त्याच्याशी व्यवहार करण्यात आपल्याला अडचण येऊ शकते, कारण त्याचे संपूर्ण भारतात चांगले अस्तित्व आहे. अनेक कंपन्या, हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स आहेत. त्यांच्या सीईओनी जवळजवळ संपूर्ण भारतात ताबा घेतला आहे. विनयचे बोलणे ऐकून आदित्य रागाने म्हणाला, मिस्टर विनय, मी तुला पगार देतो, दुसरा कोणी नाही. म्हणून मला वाटते की तुझ्या स्वतःच्या बॉससमोर दुसऱ्याची प्रशंसा करणे तुला खूप महागात पडू शकते. अशा परिस्थितीत तुझी नोकरी सर्वात जास्त धोक्यात येऊ शकते.
आदित्यचे बोलणे ऐकून विनय अवाक झाला. तो त्याला पॉलिश लावत म्हणाला, अरे नाही बॉस, मला माझी नोकरी गमवायची नाहीये. इतका चांगला बॉस असल्यावर मी दुसऱ्याची प्रशंसा का करू? तुम्ही या व्यवसाय उद्योगाचे राजा आहात. तुमच्यापेक्षा चांगले कोणीही करू शकत नाही. मी तुमचे खूप कौतुक करतो. कृपया मला माझ्या नोकरीवरून काढून टाकू नका. आणि असं असलं तरी ज्याप्रमाणे तुम्ही तुमचा व्यवसाय केला आणि इतका यशस्वी झालात, त्याचप्रमाणे तुम्ही इथल्या सर्व व्यावसायिकांना मागे सोडाल ही काही मोठी गोष्ट नाही. विनयचे बोलणे ऐकून आदित्यला राग येत होता. त्याला कोणी पॉलिश लावलेलं आवडत नव्हतं, म्हणून तो त्याच्या गेटकडे पाहत म्हणाला, गेट लॉस्ट. आदित्यचे बोलणे ऐकून विनयला धक्का बसला. त्याने फक्त होकारार्थी डोके हलवले आणि केबिनमधून बाहेर पडला. त्याच केबिनमध्ये आदित्यला आठवले की त्याला साचीला तिच्या आईला भेटायला घेऊन जायचं होतं. पण तेवढ्यात आदित्यचा फोन वाजला. तो त्याच्या एका खबऱ्याचा फोन होता. जेव्हा आदित्यने फोन केला तेव्हा पलीकडून आवाज आला, हॅलो साहेब, गोष्ट अशी आहे की काल रात्री कोणीतरी त्यांना येथून डिस्चार्ज करून घेऊन गेले. आम्ही तो शोधण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला काही कळले नाही, कारण त्याच्या बहुतेक गोष्टी गुप्त ठेवल्या जातात. कदाचित त्यांना येथून घेऊन जाणारा कोणीतरी मोठा माणूस असावा, कारण आम्ही माहिती गोळा करत होतो पण आम्हाला त्या माणसाबद्दल काहीही सापडले नाही. आदित्यने रागाने फोन भिंतीवर आपटला आणि त्याचे तुकडे झाले आणि तो ओरडला, माझी अक्षरा माझ्यापासून हिरावून घेण्याची हिंमत कोणाची झाली? ज्याने माझी अक्षरा माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला त्याला मी आता जिवंत ठेवू शकत नाही. तो कोणीही असो, तो माझ्यापासून जास्त काळ गप्प राहू शकत नाही. मी स्वर्ग आणि पृथ्वी हलवून माझ्या अक्षराला माझ्याकडे परत आणेन. शेवटी तिच्यामुळेच मी भारतात आलो आहे. फार्म हाऊसमध्ये थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर आकृतीला बरं वाटत होतं, म्हणून ती तिच्या बेडवरून उठली आणि वॉशरूममध्ये फ्रेश होऊन खोलीतून बाहेर आली आणि तिने पाहिले की रोहन लिव्हिंग रूममध्ये सोफ्यावर बसून त्याच्या लॅपटॉपवर काही काम करत होता. आकृतीने आज खूप कॅज्युअल कपडे घातले होते. तिने फक्त एक सामान्य काळा टॉप आणि निळ्या रंगाचा शॉर्ट घातला होता. तिने तिचे केस मोकळे ठेवले होते. ती खाली आली आणि रोहनच्या शेजारी बसली. आकृतीला पाहिले तर त्याने त्याचा लॅपटॉप बाजूला ठेवला आणि आकृतीचे केस कानामागे करत तिच्या गालाला हलका स्पर्श केला आणि प्रेमाने म्हणाला, बेबी, कसं वाटतंय? डोकं दुखतंय का? आकृतीने नकारार्थी मान हलवली आणि मग म्हणाली, तुला कॉफी प्यायची आहे का? आकृतीचे बोलणे ऐकून रोहन म्हणाला, हो, मला कॉफी प्यायची आहे.
पण मी ते बनवून आणते. आकृतीने हलकेच हसून होकारार्थी मान हलवली. रोहन उठून स्वयंपाकघरात गेला. त्याने स्वतःसाठी आणि आकृतीसाठी कॉफी बनवली आणि हॉलमध्ये येऊन आकृतीला कॉफीचा एक कप दिला. आकृतीने हलकेच हसून कॉफीचा कप घेतला आणि पिऊ लागली. मग अचानक तिला काहीतरी आठवले आणि ती म्हणाली, माझा फोन कुठे आहे? तिचे बोलणे ऐकून रोहनला आठवले आणि तो म्हणाला, तुझा फोन त्या अपघातात तुटला होता, म्हणून आपण घरी गेल्यावर मी तुला एक नवीन फोन घेऊन देईन, तोपर्यंत तू हा घे. आकृतीकडे त्याचा फोन वाढवला. आकृतीने फोन घेतला आणि सर्वप्रथम अरुणाला फोन केला, पण तिचा फोन बंद दिसत होता. मग तिने रोहनला सांगितले, रोहन, अरुणा मला काल रात्री तिचा फोन आला. तिने सांगितलं की ती काही अडचणीत आहे आणि आता मी तिला फोन करते तेव्हा फोन कनेक्ट होत नाहीये. मला खूप चिंता वाटते. आकृतीला घाबरलेले पाहून रोहन म्हणाला, काळजी करू नकोस, मी कोणाला तरी पाठवते. हे ऐकून आकृतीने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, समी पोहोचली का? तिचे बोलणे ऐकून रोहन म्हणाला, काल रात्रीच मला तिचा फोन आला होता. ती तिथे पोहोचली आहे. आता रात्र झाली असेल, म्हणून तिला वेळ मिळताच ती तुला फोन करेल. त्याचे बोलणे ऐकून आकृती शांत झाली आणि कॉफी पिऊ लागली. अरुणासोबत काय घडले? फ्लॅशबॅक. रात्री अरुणा एका पबमध्ये बसली असताना 4-5 मुले आली आणि तिच्या शेजारी बसली आणि तिच्याशी जबरदस्तीने फ्लर्ट करू लागली. अरुणाने त्या सर्वांकडे दुर्लक्ष केले आणि ती वॉशरूममध्ये गेली, पण त्या मुलांनी अरुणाचा पाठलाग करणे थांबवले नाही. त्यापैकी एक म्हणाला, एका गाडी पार्किंगमधून बाहेर काढा आणि मी तिला घेऊन येतो. अरुणाने त्याचे संभाषण ऐकले होते आणि आता तिला खूप भीती वाटत होती. तिने पटकन तिचा फोन काढला आणि आकृतीला कॉल केला. आकृतीला फोन केल्यानंतर तिने बराच वेळ वाट पाहिली, पण आकृती आली नाही. मग तिने परत फोन केला तेव्हा तिचा फोन बंद होता. आता तिला खूप भीती वाटत होती. तिने तिची कॉन्टॅक्ट लिस्ट तपासली, पण तिला असा कोणताही माणूस सापडला नाही. मग अचानक तिची नजर विराट नावावर पडली आणि काही न विचार करता तिने विराटला कॉल लावला. विराट अजूनही बाहेरच होता. तेव्हा त्याचा फोन वाजला आणि त्याने कोणाचा फोन येत आहे हे तपासले तेव्हा त्याला खूप धक्का बसला, ज्यामुळे काही सेकंदासाठी कॉल ब्लँक झाला. पण काही वेळाने त्याने कॉल उचलला. विराट म्हणाला, हॅलो. तिकडून अरुणाचा घाबरलेला आवाज आला, हॅलो विराट, मी अरुणा आहे. मी इथे फिनिक्स पबमध्ये अडकली आहे. काही मुले माझ्या मागे लागली आहेत. कृपया मला वाचव. अरुणाने म्हटले आणि कॉल कट केला. तर विराटने पटकन आपली गाडी फिनिक्स पबमध्ये वळवली. ती मुले अजूनही वॉशरूमचा दरवाजा ठोठावत होती. काही वेळाने त्यांनी दरवाजा तोडला आणि अरुणाला घेऊन जाऊ लागले. एका मुलाने म्हटले, भाऊ, जर ती अशीच ओरडत राहिली तर लोकांना संशय येईल. त्याचे बोलणे ऐकून अरुणाचा हात धरलेल्या मुलाने खिशातून एक इंजेक्शन काढले आणि अरुणाला दिले. मग तो मुलगा मोठ्याने हसला आणि म्हणाला, आता ती कुठेही जाणार नाही, उलट ती स्वतः आपल्याकडे येईल. थोड्याच वेळात नशेचा परिणाम दिसू लागला आणि अरुणा नशेत होती, पण तरीही तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि त्यांच्यापासून दूर जाऊ लागली. विराट फिनिक्स पबमध्ये पोहोचला. तो बाहेर असताना त्याला काही मुले चोरून एका मुलीला उचलून घेऊन जात असल्याचे दिसले. तो ओळखू शकला की ती अरुणा आहे. त्याने त्याच्या गार्डला इशारा केला, जो अरुणाला त्या मुलांपासून दूर घेऊन गेले. विराटने अरुणाला आपल्या मिठीत घेतले आणि त्याच्या गार्डला त्या मुलांना मारहाण करून तिथेच सोडण्याचा आदेश दिला. मग त्याने अरुणाला गाडीत बसवले आणि स्वतः बसून गाडी सुरू केली. अरुणा अजूनही नशेमुळे बेशुद्ध होती. विराट तिला तिच्या घरी सोडूही शकत नव्हता, म्हणून त्याने अरुणाला त्याच्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला आणि तो अरुणाला त्याच्या घरी घेऊन गेला. फ्लॅशबॅक समाप्त. रोहनला ऑफिसमध्ये काही तातडीचे काम असल्याने दोघांनाही जावे लागले. रोहनने आकृतीला तिच्या मॅन्शनमध्ये सोडले आणि थेट ऑफिसमध्ये गेला. आकृती घरी आली आणि थोडी विश्रांती घेतल्यानंतर तिने विचार केला की खरेदीला का जाऊ नये, म्हणून तिने रोहनला फोन केला. रोहन सध्या एका महत्त्वाच्या मीटिंगला उपस्थित होता आणि ही मीटिंग एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत होती. अचानक रोहनचा फोन व्हायब्रेट झाला. जेव्हा रोहनने कॉल आयडीवर नाव पाहिले तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटले, जे पाहून सर्व बैठक सदस्यांना धक्का बसला. पण राघवला एक गोष्ट समजली की जो कोणी फोन करत आहे तो सरांसाठी खूप महत्त्वाचा आहे. जान हे नाव पाहून रोहनने लगेच फोन उचलला आणि म्हणाला, हॅलो. रोहनने हे बोलताच आकृतीचा गोड आवाज आला, हॅलो रोहन, मी तुला त्रास दिला का? हे ऐकताच रोहन लगेच म्हणाला, नाही बेबी, मी पूर्णपणे मोकळा आहे. काय काम होते? रोहनचे म्हणणे ऐकून आकृती आनंदित झाली, पण बैठकीच्या खोलीत बसलेले सर्वजण आश्चर्यचकित झाले, कारण चालू असलेली महत्त्वाची चर्चा खूप महत्त्वाची होती. जर त्यांना तो प्रकल्प मिळाला नसता तर त्यांच्या कंपनीचे खूप नुकसान होऊ शकले असते. आकृती म्हणाली, मी खरेदीला जात आहे. जेव्हा रोहनने हे ऐकले तेव्हा तो म्हणाला, पण तुला कुठेही जाण्याची गरज नाही. तुला काही हवे असेल तर मला सांग, मी नोकरांना सांगेन. रोहनचे बोलणे ऐकताच आकृती म्हणाली, नाही रोहन, मला घरी कंटाळा येत आहे आणि तूच मला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्याचा आदेश दिलास. आता मला घरी कंटाळा येत आहे. मला माहिती नाही, मी जाईन. शेवटच्या ओळीत रोहनला आकृतीचा राग जाणवला, म्हणून तो म्हणाला, अरे बेबी, तू जाऊ शकतेस, पण सोबत एक मोलकरीण घे आणि हो, दोन गार्डही जातील. यानंतर मी काही ऐकणार नाही, नाहीतर तू बाहेर जाऊ शकत नाहीस. जेव्हा आकृतीने रोहनचे बोलणे ऐकले तेव्हा तिला समजले की त्याचे शब्द धमकीचे आहेत, म्हणून ती घाईघाईने म्हणाली, ठीक आहे, मी त्यांना घेऊन जाते. हे ऐकताच रोहनच्या चेहऱ्यावर हास्य आले आणि तो म्हणाला, गुड गर्ल, बाय, मी आता काही काम करत आहे. आकृतीनेही जास्त काही बोलले नाही आणि बाय करून ती तयार व्हायला गेली. तिथे मीटिंग रूममध्ये रोहनने फोन खाली ठेवताच तो कोणाकडे न पाहता म्हणाला, हो, मग आपण काय सादर करावे जेणेकरून आपल्याला ही डील मिळेल? काही सूचना? सर्वांना धक्का बसला, कारण रोहन इतक्या लवकर पुन्हा विषयावर येईल अशी त्यांना अपेक्षा नव्हती. जेव्हा रोहनने पाहिले की कोणीही काही बोलत नाही, तेव्हा त्याने वर पाहिले आणि सर्वांकडे पाहू लागला आणि मग बैठक पुन्हा सुरू झाली. तिथेच मॉलमध्ये आकृती एका मॉलमध्ये कपडे पाहत होती. तिने रोहन आणि मयंकसाठी काही कपडे विकत घेतले. मग ती इतर ठिकाणे देखील पाहू लागली. दुसरीकडे मॉलच्या दुसऱ्या कोपऱ्यात साची तिचे वडील आदित्यसोबत खरेदीसाठी आली होती. आदित्यला एक तातडीचा फोन आला होता, त्यामुळे तो कॉल अटेंड करायला गेला. त्याचा फायदा घेत साची तिथून पळून गेली. ती आता मॉलमध्ये इकडे तिकडे फिरत होती. मॉल खूप मोठा होता आणि तिथे प्रत्येक वस्तू उपलब्ध होती. तिला एक बाहुली आवडली आणि ती घेण्यासाठी तिच्याकडे गेली. त्याच मॉलमध्ये एक बाईक शोरूम होता, जिथे एक माणूस त्याच्या ग्राहकांना बाईकबद्दल सांगत होता. त्या माणसाने एक फेरी मारण्याचा निर्णय घेतला, कारण त्यांनी ती जागा अशा प्रकारे बनवली होती की जर कोणाला गाडी चालवायची असेल तर तो आरामात करू शकेल. त्या माणसाने गाडी सुरू केली आणि गाडी काही वेळ सामान्यपणे चालली. पण जेव्हा त्या माणसाने ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला तेव्हा ब्रेक काम करत नव्हते. गाडी सुमारे 60 किमी प्रति तास वेगाने धावत होती. ड्रायव्हरही आता खूप घाबरला होता आणि तो जोरात ओरडत सर्वांना बाजूला व्हायला सांगत होता. फोनवर बोलत असलेल्या आदित्यला लोकांचा ओरडण्याचा आवाज आला, त्यामुळे तो मागे वळला आणि घाबरला. तो मॉलच्या दुसऱ्या कोपऱ्यात होता आणि गाडी दुसऱ्या दिशेने होती. त्याने पाहिले की साची काहीतरी पाहत होती आणि एक गाडी तिच्या दिशेने येत आहे. आदित्य साचीला जोरात एक हाक मारतो, पण साचीला फक्त बाहुली दिसत होती. आदित्य त्या बाजूने धावला. गाडी साचीच्या अगदी जवळ पोहोचली होती आणि तिला धडकण्यापूर्वीच कोणीतरी साचीला त्याच्याकडे ओढले, पण या ओढण्यामुळे दोघेही खाली पडले. पडताना मुलीने साचीला छातीशी घट्ट मिठी मारली, कारण तिला त्या निष्पाप मुलीला दुखापत होऊ नये अशी इच्छा होती. पण अशा प्रकारे पडल्याने आकृतीच्या डोक्याला दुखापत झाली आणि तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. तोपर्यंत आदित्यही तिथे पोहोचला होता आणि गाडी कशाला तरी धडकली आणि ड्रायव्हरही जखमी झाला, म्हणून त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. जेव्हा आदित्य परत आला तेव्हा त्याने पाहिले की एक मुलगी त्याची मुलगी साचीला सुरक्षितपणे आपल्या मिठीत धरून होती आणि साची देखील दररोजप्रमाणे तिला मिठी मारून शांतता फील करत होती. मुलगी तिच्या मॉमच्या मिठीत आहे. आदित्यने साचीला उचलले आणि मुलीला पाहताच त्याला धक्काच बसला. अचानक तो म्हणाला, अक्षरा? आकृतीच्या डोक्यातून रक्त येत होते. मोलकरीण आणि गार्ड आले आणि मोलकरीण आकृतीला म्हणाली, मॅडम, तुम्ही ठीक आहात ना? मला माफ करा, मी वॉशरूमला गेले होते. आकृतीने तिला गप्प राहण्यास सांगितले. त्यानंतर दोन गार्डने आकृतीला घेरले आणि त्यापैकी एक म्हणाला, मॅडम, कृपया घरी चला. तुमच्या डोक्यातून रक्त येत आहे. जर सरांना हे कळले तर ते आम्हाला मारून टाकतील. आकृतीने होमध्ये मान हलवली आणि ती निघून जाण्यासाठी वळली तेव्हा आदित्यने तिचा हात धरला. त्याने तिचा हात असा धरला असताना आकृती त्याच्याकडे वळली आणि त्याच्याकडे पाहू लागली.
आदित्यने आकृतीचा हात सोडला नाही. हे पाहून आकृतीला खूप राग आला आणि तिने आदित्यच्या गालावर जोरात चापट मारली. हे पाहून साची घाबरली. साचीला रडावंसं वाटलं आणि ती जोरजोरात रडू लागली. तिला रडताना पाहून आकृतीने तिला प्रेमाने म्हटले, बाळा, तू का रडत आहेस? साची म्हणाली, मॉम, तू पप्पाला का मारलेस? जेव्हा आकृतीने तिच्या तोंडून मॉम हा शब्द ऐकला तेव्हा ती स्तब्ध झाली आणि आदित्यकडे पाहू लागली. आदित्यने पुन्हा आकृतीचा हात धरला आणि म्हणाला, अक्षरा, मी इतक्या वर्षापासून तुला शोधत आहे. तू मला आणि साचीला सोडून कुठे गेली होतीस? आजचा पार्ट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.